त्यावर असं झाकण ठेवायचं. घावना तयार झाला की कडेने असा सुटला जातो हा बघा, म्हणजे आपल्याला काढायला सोपं होतं. त्यामुळे त्याच्यावर घातलेले घावणे सुद्धा करपतात आणि ते मग खूप वेळ लागतो सरळ करायला. तर त्यासाठी मी इथे काय केलंय ते बघा. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेले पांढरे शुभ्र जाळीदार असे घावणे. तर हे घावणे मी तुम्हाला दोन प्रकारे दाखवणार आहे, एक तिखट घावणे आणि एक आपले साधे घावणे. म्हणजे हे घावणे तुम्ही चहा बरोबर किंवा चटणी बरोबरही खाऊ शकता. अशा प्रकारे आपण दोन प्रकारचे घावणे बनवणार आहोत. तर त्यासाठी पीठ कसं घ्यायचं किंवा तांदूळ कोणता वापरायचा हेही मी तुम्हाला करताना सांगत जाईल. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. घावणे बनवण्यासाठी शक्यतो तांदळाचं पीठ थोडंसं खरखरीत असायला पाहिजे, एकदम बारीक पीठ असता कामा नये. एकदम बारीक पीठ असलं तर काय होतं, घावणे गिजगिजल्यासारखे होतात. म्हणून शक्यतो थोडंसं जाडसरच पीठ बनवायचं. जर तुम्ही तांदूळ भिजत घालून बनवत असाल तरी तसंच पीठ थोडंसं जाडसर काढायचं, म्हणजे त्याचे घावणे चांगले सुटसुटीत होतात. तर घावण्याचं पीठ बनवण्यासाठी काय करायचं, तांदूळ धुवायचे आणि ते वाळवायचे आणि नंतर तुम्ही आता पूर्वी कसं जात्यावर दळायचे, पण आता घरघंटी असते त्याच्यावर तुम्ही दोन नंबरची चाळण लावून दळून आणायचे की ते पीठ व्यवस्थित होतं आणि चांगले सुकवलेले असल्यामुळे बरेच दिवस टिकतं. तर हे माझं आता गावठी पीठ आहे, मी गावावरून आणलंय, त्यामुळे हे त्यांनी आईने माझ्या तयार करून दिलंय पीठ. तर आता हे काय करायचं, मी आता एक वाटी पीठ घेणार आहे, दोन वाट्या झालं. आता हे मी दोन वाटी पीठ घेतलं आहे, तर त्यामध्ये पहिलं मी दोन वाटी पाणी घालणार आहे आणि याला आता मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं, थोडं पाणी घालून, म्हणजे काय होतं त्याच्या गुठळ्या होत नाही, म्हणून थोडं पाणी घालून आधी चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि परत यामध्ये अजून दोन वाटी पाणी घालणार आहे. घावण्याचं पीठ एकदम जाडही ठेवायचं नाही आणि एकदम पातळही करायचं नाही. आणि आता त्यामध्ये घालूया चवीला मीठ. आता आपलं पीठ तयार झालं आहे. तर आता हे मी घावणे बनवण्यासाठी भिडं ठेवलं आहे. तुमच्याकडे जर हे असं भिडं नसेल तर तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावर केले तरीही चालतात, पण ह्या तव्यावरचे चांगले होतात. तर आता हे मी इथे तापत ठेवलंय, तर त्याला तेल लावून घेऊया.
आणि तेल लावण्यासाठी मी हा कांदा घेतला आहे, एकदम छोटासा आहे कारण सगळे मोठे कांदे आहेत त्यामुळे मला हा छोटासा वापरायला लागला, याच्यापेक्षा थोडा मोठा पाहिजे होता पण एवढा ठीक आहे. आणि भिडं जास्त गरम होऊ नये म्हणून त्यासाठी मी काय केलंय ते तुम्हाला शेवटी दाखवेन, कारण जास्त गरम झालं तर घावणे जळू शकतात. तर हे प्रत्येक वेळी घावना घालताना पीठ असं मिक्स करून घ्यायचं आणि असं भिड्याला तुम्ही जशी सवय कराल तसं ते भिडं तयार होतं. तर तुम्ही समजा भिजवलेल्या तांदळाचे घावणे बनवत असाल तर त्याच प्रकारचे घावणे पटकन येणार, पिठाचे घावणे पटकन येत नाही. माझ्या भिड्याला सुद्धा मी भिजवलेल्या घावण्यांची सवय आहे, त्यामुळे ह्या आता सुक्या पिठाचे पटकन येत नाही. जी आपण सवय करू तसंच ते त्याच्यावर घावणे येतात. आणि शक्यतो भिड्याला आठवड्यातून निदान एकदा तरी वापरायला पाहिजे. खूप दिवस तुम्ही बंद ठेवलं तर त्यावर पटकन घावणे येत नाही, हे सुद्धा एक लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला जर नवीन भिडं घ्यायचं असेल आणि ते कसं वळसवायचं अगदी कमी खर्चामध्ये ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला मी दाखवेन. हे सुद्धा मी नवीनच भिडं घेतलं आहे, माझं जुनं खराब झालं. तर एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही खर्च सुद्धा नाही आणि पटकन वळसलं जातं अगदी दोन दिवसामध्ये. तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला जर हवं असेल तर मला कमेंट करून सांगा. घावना तयार झाला की कडेने असा सुटला जातो हा बघा, म्हणजे आपल्याला काढायला सोपं होतं. हा आपला घावना तयार झाला आहे. पहिल्यांदा जर बनवत असाल ना तर एक दोन घावणे ते म्हणजे कुस्करतात, तर असं म्हणायचं नाही की भिडं आपलं झालं नाहीये. त्याच्यावर असे चार पाच घावणे काढले की ते सर्व बाकीचे घावणे चांगले येतात व्यवस्थित. हे बघा, हे पीठ खाली असं बसलं जातं, तर हे व्यवस्थित परत परत मिक्स करून घ्यायचं आणि मगच भिड्यावर घालायचं. त्यावर असं झाकण ठेवायचं. बघा किती मस्त जाळी पडली आहे. तर अशा पद्धतीने अजून मी घावणे बनवून घेते. अजून तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवायची आहे, तिखट घावणे कसे बनवायचे, तर ते सुद्धा मी लगेचच दाखवणार आहे.
अशा प्रकारे आपले हे साधे घावणे तयार झाले आहेत. बघा किती मस्त जाळी पडली आहे. हे तुम्ही चहा बरोबर किंवा ओल्या नारळाच्या चटणी बरोबरही खाऊ शकता. एवढे हे घावणे छान लागतात. तर दुसऱ्या प्रकारचे घावणे करण्यासाठी मी इथे हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर ते या टोपामध्ये घालूया आणि आता त्यामध्ये घातलं तसंच यामध्ये सुद्धा पाणी, एक वाटी पिठासाठी मी दोन वाटी पाणी घालणार आहे. चवीला मीठ आणि तिखट घावणे बनवतोय म्हणून त्यामध्ये मी घालणार आहे या दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. सात आठ कढीपत्त्याची पानं ती सुद्धा बारीक केली आहेत. एक इंच आलं किसून घेतलेलं आहे आणि हा एक कांदा. आणि तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीरही वापरू शकता. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स करून झालेलं आहे. मीठ तापलं की नाही बघायचं असेल तर त्यावर असं थोडंसं पीठ शिंपडायचं, हे समजायचं असं झालं की आपलं विडं चांगलं तापलेलं आहे. तर आता हे पीठ परत असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आता बाकीचेही घावणे मी बनवून घेते. तर घावणे बनवून तयार झाले आहेत. तर त्याच्याबरोबर खाण्यासाठी आता वाटूया ओल्या खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी इथे हे मी ओलं खोबरं एक वाटी, एक चमचा साखर, थोडंसं चवीला मीठ, तीन हिरव्या मिरच्या, थोडं आलं, कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी चिंच, एवढं साहित्य मी घेतलं आहे. तर आता याची चटणी वाटूया. घेतोय ना आपण. चटणीमध्ये थोडीशी साखर घालायला हवी, म्हणजे ती चटणी ना चविष्ट लागते. थोडंसं पाणी घालून आता बारीक करून घेऊया.
तर आपली चटणी तयार झाली आहे बघा. आणि तुम्ही यामध्ये नक्की कोथिंबीर घाला, माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी घातली नाही. कोथिंबीर घातल्यावर अजून चविष्ट लागते. तर आपली ही चटणी तयार झाली आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भिडं जास्त गरम होऊ नये तर त्यासाठी मी काय केलं आहे ते तुम्हाला दाखवते. काय होतं, गॅसची ज्योत मध्ये जास्त लागते आणि मग आपलं भिडं करपलं जातं, त्यामुळे त्याच्यावर घातलेले घावणे सुद्धा करपतात आणि ते मग खूप वेळ लागतो सरळ करायला. तर त्यासाठी मी इथे काय केलंय ते बघा. तर हे बघा, ही मी जाळी तयार केली आहे आणि भिड्याखाली मी प्रत्येक वेळी काय बनवायचं असताना ठेवते, त्यामुळे भिडं जास्त करपलं जात नाही आणि आपलं भिडं चांगलं राहतं. तर याचा तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल ना तर मालवणी कविता चॅनलवर मी याचा पूर्ण सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. तर हे तुम्ही चहा बरोबरही खाऊ शकता किंवा अशा प्रकारचे मुलांना डब्यालाही बनवून देऊ शकता. बघा किती मस्त जाळी पडली आहे आणि एकदम भारी बनली आहे आणि एकदम खमंग त्याचा सुगंध सुटलाय. तर बघा आपले दोन्ही प्रकारचे घावणे बनवून तयार झाले आहेत. अशा प्रकारे तुम्ही मुलांना डब्यालाही किंवा कधीतरी नाश्त्यालाही बनवून देऊ शकता. इतके हे छान होतात आणि मुलांना सुद्धा नक्की आवडतील. आणि घावणे बनवताना लक्षात ठेवायचं, शक्यतो जुने तांदूळ वापरायचे, त्याचे घावणे चांगले होतात. एकदम नवीन तांदळाचे जर घावणे बनवायला गेलात तर ते चिकचिकीत होणार आणि पीठही त्याच्यासाठी थोडंसं जाडसर बनवून घ्यायचं, म्हणजे घावणे एकदम सुटसुटीत होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.